देणारी बातमी समोर आलेली असून राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींना सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा मिळालेला आहे. होय लाडक्या बहिणींनो, आता तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे येणार असून तुमची प्रतीक्षा संपली आहे. होय, आता सरकारने डायरेक्ट निर्णय घेत प्रत्येक लाडक्या बहिणींना मोठा दिलासा दिलेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी बघू शकता, लाडक्या बहिणीच्या तीन अशा मोठ्या मागण्या बघायला हो-, मिळत होत्या. यामध्ये लाडकी बहीण योजनेचा ऑगस्टचा हप्ता सरकारने द्यावा, त्यासोबत सरसकट महिलांच्या बँक खात्यात गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये सर्व बहिणींना आता या सणानिमित्त द्यावे अशी लाडक्या बहिणीची मागणी होती. तर आता ती मागणी सरकारने पूर्ण केलेली असून गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये हे सर्व बहिणीच्या बँक खात्यात आता जमा होणार आहेत. मात्र त्यासाठी बहिणीला एक काम करायचं आहे, ते कोणतं काम आहे पुढे सांगतो, ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं. कोणत्या पंधरा जिल्ह्यात आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा करण्यात येणार आहे त्या जिल्ह्यांची पण नावे आपण बघणार आहोत. त्यासाठी आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधी मिळेल ते आपण माहिती देऊ. व चॅनलवरती नवीन असाल तर प्रत्येकाने चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे. तर चला आता लाडकी बहीण योजनेची बातमी आपण पाहूयात. तर यामध्ये बघू शकता लाडक्या बहिणींना प्रतीक्षा आहे ती म्हणजे ऑगस्टच्या हप्त्याची. आता प्रत्येकाच्या बँक खात्यावरती ऑगस्टचा हप्ता हा जमा होणार आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींना दिलासा मिळू शकतो. यामध्ये इकडे बघा, लाडक्या बहिणींनी तीन मागण्या मा-, ज्या आहेत ती मागितल्या होत्या. तीन असे निर्णय सरकारला घेण्यासाठी सांगितलं होतं, अशी मागणी लाडक्या बहिणी करत होत्या. कारण एक मोठा सण आलेला आहे, गौरी गणपतीचा सण देखील बघायला मिळत आहे. त्याच पार्श्वभूमीवर सरकारने पण निर्णय घेत लाडक्या बहिणींसाठी ऑगस्टचे एक हजार पाचशे रुपये आता पूर्णपणे जाहीर केलेले असून आजचा आणि उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा हा लाडक्या बहिणीसाठी ठरणार आहे. यामध्ये ऑगस्टचे एक हजार पाचशे रुपये, गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये पंधरा जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पूर्णपणे हे वाटप आपल्याला बघायला मिळत आहे. तर चला आता या पंधरा जिल्ह्यांची तुम्हाला नावे दाखवतो. जर या पंधरा जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर कोणत्याही क्षणी तुम्हाला पैसे मिळणार आहे. तर या ठिकाणी पूर्णपणे माहिती बघा, पूर्ण हप्ते जाहीर झालेले असून आजचा आणि उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा ठरेल असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सांगितलेलं आहे. व एकनाथ शिंदे साहेब अजून काय म्हटले, त्यांनी काय सांगितलं ते बघण्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ बघा. त्यांनी सांगितलं की आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात ऑगस्टचे एक हजार पाचशे द्यायला उशीर झाला, त्यामुळे लाडक्या बहिणी नाराज झाल्या होत्या. मग तीच नाराजी दूर करण्यासाठी आम्ही गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये जाहीर केलेले आहे. ते म्हटले की आमच्या सरकारनं आता एक हजार पाचशे ऑगस्टच्या हप्त्यासोबत आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचा हप्ता देखील सर्व बहिणींना देण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे आता पंधरा जिल्ह्यात सर्वात आधी सर्व बहिणीच्या बँक खात्यात ऑगस्टच्या हप्त्यासोबत गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये हे पूर्णपणे जमा होणार आहे. तर चला आता सर्वात आधी कोणत्या पंधरा जिल्ह्यात हे पैसे जमा होणार आहेत त्यांची नावे बघूयात. कोणत्या जिल्ह्यामध्ये ऑगस्टच्या हप्त्याचे पैसे सर्वात आधी येत आहेत त्या जिल्ह्यांची नावे यादी बघूयात. त्यानंतर गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी कोणतं काम सरकारने सांगितलं आहे ते देखील तुम्हाला सांगतो, जेणेकरून तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुमचं नाव पहिल्या यादीत येईल व तुम्हाला गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये व ऑगस्टच्या हप्त्याची रक्कम पण इतरांपेक्षा सर्वात आधी मिळून जाणार आहे. तर आता त्यासाठी फक्त थोडासा वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला आता पैसे वाटप होणाऱ्या जिल्ह्यांची नावे आपण पाहूयात.
तर इकडे बघा, यामध्ये आता आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींनो स्पष्टपणे माहिती या ठिकाणी आता दिसतच असेल. यामध्ये इकडे बघा, बहिणीचं नशीब चमकलं असं आता या ठिकाणी स्पष्टपणे आहे. ऑगस्टचे एक हजार पाचशे रुपये जाहीर झालेले असून आता तेरा जिल्हे पूर्णपणे हे वाटप आपल्याला बघायला मिळत आहे. यामध्ये शिंदे यांनी धडाकेबाज निर्णय घेत बहिणीसाठी दिलासा दिलेला आहे. तेरा व पंधरा जिल्ह्यात हे पैसे वाटप होणार आहेत. म्हणजे आता सर्वात आधी तेरा जिल्ह्यात पैसे मिळतील, त्यानंतर लगेच काही तासात दोन जिल्ह्यामध्ये पैसे मिळणार आहेत. म्हणजे टोटल पंधरा जिल्ह्यामध्ये हप्ता वाटप हे सरकारकडून आता सर्वात आधी होणार आहे. म्हणजे पंधरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात ऑगस्टचे एक हजार पाचशे रुपये व गॅस सिलेंडरचे देखील आठशे तीस रुपये हे सर्वांना सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे देण्यात येणार आहे. तर चला आता यामध्ये कोणते जिल्हे आहेत तुम्हाला एका मिनिटामध्ये सर्व यादी वाचून दाखवतो. तर इकडे बघा, यामध्ये आता आलेल्या माहितीनुसार पहिला जिल्हा लाडक्या बहिणींनो जाहीर झालेला आहे. तर पहिला जिल्हा आहे तो म्हणजे धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यातील प्रत्येक लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पूर्णपणे रक्कम येणार असून धाराशिव जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो आता तुमच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे पैसे वाटप हे आपल्याला बघायला मिळणार आहे. धाराशिव जिल्ह्याचा विचार जर केला तर आता एक हजार पाचशे रुपये ऑगस्टचे, गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये टोटल रक्कम ही आता जमा होऊन जाईल. त्यामुळे कुणीही काळजी करू नका, चिंता करू नका की आम्हाला हप्ता लवकर मिळेल का, आम्हाला भेटेल का. तर आता धाराशिव जिल्ह्यातील सर्व माता भगिनीच्या बँक खात्यात लवकरात लवकर हे हप्त्याचे पैसे हे शंभर टक्के जमा होऊन जाणार आहेत. त्यामुळे काहीच काळजी करण्याचं कारण नाहीये व कसलीही चिंता करण्याचं कारण लाडक्या बहिणींना पडणार नाहीये असं आपण स्पष्टपणे म्हणू शकतो, बोलू शकतो. कारण असा महत्त्वाचा निर्णय सरकारने आता डायरेक्ट जाहीर केलेला आहे. तर चला अजून काय निर्णय आहे, अजून काय माहिती आहे, तर चला आता पुढचे देखील जिल्हे बघूयात. धाराशिव जिल्हा तर आहे, त्यासोबत सहा बँकेमध्ये सर्वात आधी पैसे सरकारच्या माध्यमातून वाटप केले असून या सहा बँकेपैकी कोणत्याही एका बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर आता हप्ता आला म्हणूनच समजा, कारण या सहा बँकेमध्ये सर्वात आधी ऑगस्टचा हप्ता आता जमा करण्यास सुरुवात होत आहे. या बँकेमध्ये पूर्णपणे पैसे आता टाकण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना सरकारने दिलेल्या आहेत. त्यामुळे आता ज्यांचं खातं या सहा बँकेत असेल त्यांना दिलासा मिळेल. मग त्या कोणत्या सहा बँका आहेत त्यांची पण नावे आता आपण बघूयात. आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे. जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुमचा फायदा होणार आहे. तर चला आता हप्ता वाटप होणार आहे, पुढचे कोणते जिल्हे आहेत ते देखील यादी आपण पाहू. तर आलेल्या माहितीनुसार आता सणानिमित्त लाडक्या बहिणींना सरकार देणार मोठं गिफ्ट. बघू शकता स्पष्टपणे इथे माहिती आहे. इथे काय सांगितलं आहे, सर्वात पहिली हेडलाईन आहे सणानिमित्त लाडक्या बहिणींना सरकार देणार मोठं गिफ्ट असं सांगितलेलं आहे. म्हणजे सरकार एक गिफ्ट देणार आहे असं सांगितलं आहे. त्यानंतर इकडे बघू शकता सण उत्सव साजरा करताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी बघायला मिळत आहेत. यांनी गणेश उत्सवाचं दर्शन देखील घेतलं आहे, गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं व त्यानंतरच एक मोठा निर्णय सर्व माता भगिनींसाठी बहिणीसाठी जाहीर केला. कारण सरकारला माहिती होतं की बहिणी या कारण की बहिणीला हप्ते दरवेळेस उशिरा मिळत चालले, म्हणजे ऑगस्टचा हप्ता सप्टेंबरमध्ये मिळत होता, जुलैचा हप्ता ऑगस्टमध्ये मिळत होता, म्हणजे ज्या महिन्याचा हप्ता आहे तो त्याच महिन्या महिन्याला भेटायला पाहिजे, मात्र तो तसा भेटत नव्हता. त्यामुळे लाडक्या बहिणी नाराज झाल्या होत्या. मग सरकारने काय केलं, बहिणीची नाराजी दूर करण्यासाठी आता ऑगस्टचे पैसे सोडण्यास सांगितलं. लवकरात लवकर आता ऑगस्टचे मिळणारच आहेत. त्यासोबत गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये प्रत्येकाला देण्याचं ठरवलेलं आहे. तर यामध्ये आता अजून पुढच्या कोणत्या जिल्ह्यात हे पैसे येणार आहेत व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये नेमके कसे मिळवायचे ते पण तुम्हाला सांगतो. तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर शंभर टक्के तुम्हाला गॅस सिलेंडरचे पण पैसे इथून पुढे मिळणार आहेत. आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला आता हप्ता वाटप होणाऱ्या पुढच्या जिल्ह्यांच्या याद्या आपण एका मिनिटामध्ये पाहूयात. तर आलेल्या माहितीनुसार आता पुढचा देखील जिल्हा या ठिकाणी आता जाहीर झालेला आहे. आता लक्ष द्या, या ठिकाणी बघू शकता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात देखील आता मोठ्या प्रमाणामध्ये आता पैसे वाटप हे केले जाणार असून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आता मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम ही वाटप केली जाणार असून लाडक्या बहिणींना आता कसली काळजी करायची नाहीये. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो की तुमच्या बँक खात्यामध्ये आता सरकारने एक हजार पाचशे रुपये सोडण्यात जेवढी रक्कम लागणार होती ती जाहीर केलेली असून तुमच्या खात्यात हे पैसे आता येणार आहेत. एवढंच नाही तर सरकारने हे शंभर कोटींपेक्षा म्हणजे एकशे तीस कोटींच्या आसपासचा निधी वाटप करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. तुम्ही म्हणत असाल एका जिल्ह्यासाठी एवढा निधी का, तर होय, गॅस सिलेंडरची पण आठशे तीस रुपये यावेळेस सणानिमित्त सर्वांच्या बँक खात्यात शंभर टक्के पोहोचणार असल्यामुळे सरकारने ही जास्त रक्कम जाहीर केलेली आहे व सर्व बहिणींना आता हे पैसे देण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुम्हाला एक सरकारच्या माध्यमातून आता मोठा दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. हे पैसे आता पूर्णपणे तुमच्या बँक खात्यात जमा होऊन जाणार आहे. तर चला अजून हप्ता वाटप होणाऱ्या पुढच्या जिल्ह्यांची व बँकांची लिस्ट आपण जाणून घेऊयात. तर पुढे बघू शकता आता लाडक्या बहिणींनो, पुढील क्रमांकाचा जिल्हा पण या ठिकाणी आता जाहीर झालेला आहे. आलेल्या माहितीनुसार आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे वाटप होणार आहेत. यामध्ये यवतमाळ जिल्हा देखील आपल्याला बघायला मिळत आहे. यवतमाळ जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो, तुमच्या जिल्ह्याचा पण यामध्ये नंबर असून पहिला जिल्हा कोणता झाला तर इकडे बघा धाराशिव झाला. आता धाराशिव जिल्ह्यात देखील ही टोटल रक्कम मिळणार आहे. दुसरा जिल्हा कोणता, छत्रपती संभाजीनगर. आता छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील ही रक्कम आता टोटल वाटप केली जाणार असून लाडक्या बहिणींना एक चांगला दिलासा मिळू शकतो. तिसरा जिल्हा कोणता तर यवतमाळ. आता तिसरा जिल्हा यवतमाळ आहे. यवतमाळ जिल्ह्यात किती रुपये वाटप होणार तर ऑगस्टच्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, ज्यांचं नाव पहिल्या यादीत येईल त्यांना आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचा पण हप्ता हा शंभर टक्के मिळून जाणार आहे. ही सर्व काय रक्कम त्यांना मिळेल. आता तुम्ही म्हणत असाल पहिल्या यादीत ज्यांचं नाव येईल त्यांनाच गॅस सिलेंडरचे पैसे मिळणार का, तर आम्हाला नाही, तर होय तुम्हाला पण मिळणार, मात्र तुमचं पण नाव पहिल्या यादीत येणं गरजेचं आहे. मग तुम्ही म्हणाल पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करावं लागेल, तर त्यासाठी एक छोटंसं सरकारने काम करायचं आहे. सरकारने सांगितलेलं काम जर तुम्ही पूर्ण केलं तर तुमचं नाव पहिल्या यादीत येईल व पहिल्या यादीत नाव आलं तर कोणता फायदा आहे, ऑगस्टचे एक हजार पाचशे मिळतील. त्यानंतर गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये हे सर्वात आधी मिळणार आहेत. म्हणजे ऑगस्टचा हप्ता मिळण्यास काही जणांना उशीर होऊ शकतो, तसा उशीर होणार नसून कोणत्याही क्षणी तुमच्या बँक खात्यात हे पैसे जमा होतील व एवढंच नाही तर गॅस सिलेंडरचे पैसे मिळतील व त्यानंतर सण उत्सव असल्यामुळे सप्टेंबरचा हप्ता पण तुम्हाला लवकर मिळू शकतो. त्यामुळे ज्यांचं नाव पहिल्या यादीत येईल त्यांचं मोठं भाग्य चमकणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. एक चांगला मोठा दिलासा अशा लाडक्या बहिणींना आता शंभर टक्के मिळू शकतो. तर चला आता पैसे वाटप होणारे अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत, पुढच्या देखील जिल्ह्यांची नावे आपण जाणून घेऊयात. तर या ठिकाणी बघू शकता लाडक्या बहिणींनो आता स्पष्टपणे माहिती आलेली आहे. या ठिकाणी काय सांगितलं आहे तर बघा, आता कुणीही काळजी करू नका, म्हणू नका की आम्हाला पैसे मिळाले नाही, आम्हाला उशिरा मिळतात. यावेळेस सर्वांना मिळणार असून आता काळजी करण्याचं कारण नाहीये. आता पूर्णपणे पैसे वाटप होणार असून आता ही पुढील याद्या देखील आलेल्या आहेत. आता बघू शकता शिंदेंनी सांगितलं की लवकरच दोन हजार शंभर रुपये हे देखील सुरू करण्यात येणार आहेत. होय, आता तुम्हाला माहीतच असेल की सरकार म्हटलं होतं लाडक्या बहिणींना एक हजार पाचशे नाही तर आम्ही सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये दोन हजार शंभर रुपये हे देणार आहोत. त्याचप्रमाणे सरकारने अखेर शब्द पाळलेला असून राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी माहिती दिली. त्यांनी सांगितलं की आम्ही आमच्या शब्दावर ठाम आहोत. लाडक्या बहिणींना लवकरच दोन हजार शंभर रुपयांचा हप्ता सुरू होणार असून प्रत्येक बहिणीच्या बँक खात्यावरती आता ही दोन हजार शंभर रुपयांची रक्कम पूर्णपणे जमा होऊन जाणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना एक चांगला दिलासा मिळू शकतो. टोटल ही दोन हजार शंभर रुपयांची रक्कम आता वाटप केली तर लाडक्या बहिणींना एक चांगला दिलासा मिळणार आहे. तर हे मिळायला पाहिजे की नाही तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे आता कोणत्या महिन्यापासून मिळणार ती तारीख देखील आता आलेली आहे, त्याबाबत काय माहिती आहे आपण पुढे बघणार आहोत. ते बघण्यासाठी आता फक्त व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर चला आता हप्ता वाटप होणारे पुढचे कोणते जिल्हे आहेत व कोणत्या सहा बँकेत सर्वात आधी आता हप्ता येत आहे त्यांची लिस्ट तुम्हाला दाखवतो. तर या ठिकाणी बघू शकता आता पुढील क्रमांकाचा जिल्हा व बँकांची लिस्ट आलेली आहे. आता किती आपण म्हटलं होतं पंधरा जिल्ह्यात हप्ता वाटप होणार आहे. सर्वात अधिक आहे तेरा जिल्ह्यात एकदम हप्ता येत आहे व लगेच त्या तेरा जिल्ह्यात वाटप होतात. दोन जिल्ह्यात एक दोन तासात हप्ता येणारच आहे. टोटल ही रक्कम आता तुमच्या बँक खात्यामध्ये येऊन जाईल, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही. तर आता हप्ता वाटप होणारा पुढचा जिल्हा इकडे बघा, लक्ष देऊन आता तुम्हाला नावे सांगत आहे, कारण तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला दिलासा मिळेल. मग तुमच्या जिल्ह्याचं नाव बघण्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. पुढील जिल्हा आहे वाशिम जिल्हा. वाशिम जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पूर्णपणे पैसे हे वाटप होणार आहेत, त्यामुळे काळजीच करू नका, कसलीही चिंता करू नका. आता वाशिम जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये एक हजार पाचशे रुपये ऑगस्टचे पूर्णपणे हे जमा होऊन जातील. त्यानंतर आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचे हे जमा होऊन जातील. त्यामुळे आता काळजीच करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. आता एक सर्वात मोठा दिलासा सर्व लाडक्या बहिणींना मिळणार आहे. ही एक सर्वात मोठी दिलासा देणारी आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. तर बघू शकता हे पूर्णपणे पैसे आता तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे एक चांगला दिलासा मिळू शकतो. सणानिमित्त अखेर लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये जास्त रक्कम यावेळेस तर फिक्स येणार असल्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना एक चांगला दिलासा मिळालेला आहे. तर आता या वाशिम जिल्ह्यामध्ये टोटल ही दोन हजार तीनशे तीस रुपये आता सरकारच्या माध्यमातून वाटप होणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. हे सर्व काही पैसे आता सरकारच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात होणार आहे. एकनाथ शिंदे यांनी तातडीचे आदेश दिल्यामुळे सर्व काही यंत्रणा आता हालचाल करू लागलेली आहे. आता पूर्णपणे पैसे आता तुम्हाला द्यावाच लागणार आहेत, कारण की खूप मोठ्या प्रमाणामध्ये आता सरकारने आदेश दिलेले आहेत. पुढे बघू शकता यामध्ये पुढचे जिल्हे व बँकांची लिस्ट आलेली आहे. तर चला आता त्या देखील याद्या आपण जाणून घेऊया. तर इकडे बघू शकता पूर्णपणे माहिती या ठिकाणी आता आलेली आहे. तर बघा इथे मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय होताच लाडक्या बहिणी खुश, अखेर निर्णय झाला. खूप दिवस प्रतीक्षा होती मात्र की आम्हाला हप्ता कधी मिळेल असं बहिणीला वाटत होतं, ऑगस्टचे पैसे कधी येतील, मात्र ती प्रतीक्षा सरकारने काही मिनिटातच बैठक घेऊन संपवलेली असून आता पूर्णपणे लाडक्या बहिणीनं तुम्हाला दिलासा मिळालेला आहे. आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकारने सांगितलं की हे जे सण आहे या सणाला पूर्णपणे शंभर टक्के गिफ्ट हे जमा झाल्याचा मेसेज येईल. तुमच्या बँक खात्यात ऑगस्टचे पैसे आल्याचा आता मेसेज कोणत्याही क्षणी येणार आहे, कारण आता मंत्रिमंडळ बैठकीमधून ऑगस्टचे हप्ता वाटपाचे अखेर निर्णय जाहीर झालेले आहेत. एवढंच नाही तर दुसरा निर्णय घे निर्णय घेतला की यामध्ये प्रत्येक लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये आता पोहोचले पाहिजे. म्हणजे आतापर्यंत ज्यांना गॅस सिलेंडरचे पैसे मिळत नव्हते ना त्यांना पण आता सरकार देणार आहे. त्यामुळे तुम्हाला काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. सरकारच्या माध्यमातून आता पूर्णपणे हे पैसे आता तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहेत. तर चला आता यातील याद्या तुम्हाला दाखवतो. तुमचं जर नाव या यादीमध्ये असेल तर गॅस सिलेंडरचे पैसे व ऑगस्टचे पैसे आता सर्वात आधी तुम्हाला मिळून जातील. तर चला आता तीन याद्या आलेल्या आहेत. त्या काही याद्यामध्ये काही तालुक्यांची नावे आहेत, जिल्ह्यांची नावे आहेत. जर त्यामध्ये तुमच्या तालुक्याचं नाव तुम्हाला दिसलं किंवा जिल्ह्याचं नाव दिसलं तर शंभर टक्के समजून जायचे सरकार आपल्या जिल्ह्यामध्ये गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये व लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये टोटल ही सर्व रक्कम आता देणार आहे. हा एक तुम्हाला दिलासा मिळू शकतो. तर चला आता त्या याद्या आपण बघूयात. तर इकडे बघा आता यामध्ये माहिती आलेली असून अखेर तीन हजार कोटींच्या निधीला मंजुरी, आदितीताई तटकरे यांनी दिली माहिती. प्रतीक्षा आता संपलेली असून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पूर्णपणे पैसे वाटप हे होणार आहे. आता बघू शकता एकनाथ शिंदे साहेब यांना देखील मोठ्या प्रमाणात सभा घ्यावा लागत असतात. जर या आता कोणत्या जिल्ह्यामध्ये साहजिक विचार जर केला बीड जिल्ह्यात सभा झाली तर त्यानंतर जालन्यात घ्यावं लागते, त्यामुळे तिकडं जावं लागतं, तिथून पुन्हा मुंबईमध्ये काय असेल कार्यक्रम तिथं जावं लागतं. म्हणजे असे कार्यक्रम मंत्रिमंडळ बैठका ह्या सुरू राहतात. मग यातच सरकारने एका मंत्रिमंडळ बैठकीमध्ये थोडासा बहिणीसाठी टाइम काढला, बहिणीसाठी काही निर्णय घेऊ असं त्यांच्या मनामध्ये आलं व त्यांनी डायरेक्ट निर्णय जाहीर करत ऑगस्टचा हप्ता हा पूर्णपणे जाहीर करून टाकला व आता ऑगस्टचे पैसे व गॅस सिलेंडरचे पैसे देण्यासाठी मग काय केलं तर त्यांनी तीन हजार कोटींच्या निधीला मंजुरी दिलेली आहे. आदितीताई तटकरे यांनी ही माहिती दिलेली असून लाडक्या बहिणीची प्रतीक्षा आता संपलेली असून पूर्णपणे पैसे हे आता तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहेत. तर चला आता मंजुरी तर मिळाली, याचा आता कोणत्या जिल्ह्यामध्ये पूर्णपणे पैसे वाटपाला सुरुवात होत आहे. तर चला आता पुढची देखील माहिती आपण जाणून घेऊयात. आता फक्त राहिलेला एक मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या फायद्याचा ठरणार आहे.
तर यामध्ये इकडे बघू शकता लाडक्या बहिणींनो, आलेल्या माहितीनुसार आता पुढच्या यामध्ये यादीमध्ये काय सांगितलं आहे, पैसे जी मिळणार आहेत मग गॅस सिलेंडरची मिळवण्यासाठी काय करायचं, ऑगस्टचा हप्ता सर्वात आधी आपल्या बँक खात्यात यावं असं प्रत्येकाला वाटत आहे. तर त्यासाठी आधार कार्ड लिंक मोबाईलशी करायचं आहे. केलं नाही तर हप्ता कायमचा बंद होणार आहे व हा हप्ता पण मिळायचा नाही असं आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे. मग आधार कार्ड जे असतं ते आपल्या मोबाईल नंबरशी लिंक करून घ्या. गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी सेवा केंद्रामध्ये जा, जे काही कागदपत्रे ते सांगतील तेवढं काम पूर्ण करा. यामध्ये आधार कार्ड झेरॉक्स तसेच महिलेच्या नावावरती गॅस सिलेंडर करणं देखील गरजेचं राहतं. यानंतर अजून एक महत्त्वाचे काही का कार्यक्रममध्ये नियम राहतात ते देखील तुम्हाला पूर्ण करणं आवश्यक असतं. तर आता जी काही माहिती आहे अजून कोणत्या जिल्ह्यात हप्ता मिळणार ती माहिती पुढच्या व्हिडिओत देणार आहोत. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी जे चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकतील त्यांना तो बघायला मिळेल. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओला लाईक करू शकता. धन्यवाद.